नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे शेंगदाण्यापासून काहीतरी रेसिपी. काहीतरी म्हणजे उपवासासाठी अगदी चटकदार. शेंगदाणे भिजवायचे नाही, तळायचे नाही किंवा आपल्याला भाजायचे सुद्धा नाही. अगदी झटपट तीन चार मिनिटातच रेसिपी होते. त्यासाठी आपल्याला एक अर्धा बाऊल शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. मिक्सरमध्ये घालून अगदी बारीक पेस्ट करायची आहे आणि नंतर आपल्याला पुढे काय करायचं ते पाहू. आता आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि जिरंसुद्धा घातलेलं आहे. आता हे आहे जिरं आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आणि ते थोडेसे पाणी घालून मग तेलामध्ये टाकलेलं आहे. कारण आपली हिरवी मिर मिरची असल्यामुळे जरा ठसका लागतो, म्हणून पाण्यात मिक्स करून टाकली तर ठसकाही येत नाही आणि छान शिजली जाते ती मिरची. आता हे आपण लाल तिखट म्हणजे उपवासासाठी चालणारं, त्याच्यात दुसरं काही नाही, फक्त लाल तिखट आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपल्या अंदाजाने घाला मीठ. आता हे बटाटे आहेत दोन, ते आपल्याला हाताने कुस्करायचे आहेत आणि घालून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये, तेलाच्या फोडणीमध्ये. बटाटे वाफवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे काहीही वेळ न लागता छान परतून होतात लगेच. आणि आता आपण वाटण के केलेलं आहे शेंगदाण्याचं बारीक पेस्ट, ती घालून छान शिजवून घ्यायची आहे. शिजवायचं याच्यासाठी मसाल्यामध्ये परतायचं आहे, अगदी घोळायचं आहे का त्याला तेल सुटेस तोपर्यंत. ही रेसिपी नक्कीच आवडेल मैत्रिणींनो, झटपट होते दोन तीन मिनिटात, काहीही वेळ न लागता. हे पहा, छान शेंगदाणे शिजले पण आहेत आणि आपलं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण हलवून घ्यायचं आहे परत आणि पाणी घालायचं आहे. पहिलं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून घेतलेलं आहे पाणी आणि आपल्याला अर्ध ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. मैत्रीण, छान शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पहा, सुंदर कलरसुद्धा ये आलेला आहे. आणि ही रेसिपी तुम्ही वरीच्या भाताबरोबर खा किंवा तां आपण बनवतो राजगिरीची भाकरी, भगरीच्या भाकरी, शाबू तांदळाची भाकरी, ह्याच्याबरोबर सुद्धा तेवढीच चांगली लागणार आहे. उपवासासाठी करून पहा किंवा तुम्हाला कधी असं वरण खायचा कंटाळा आला तर नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि भातासोबत खाऊन पहा. इतकी भारी लागते, चवीला अप्रतिम. खळखळून उकळी आलेली आहे पहा आणि दाटसर झालेलं सुद्धा आहे. पाहू शकता तुम्ही, थोडं पातळ दिसत होतं, आता उकळी आल्यानंतर पूर्ण आटल्यासारखं म्हणजे छान आपलं आमटीसारखं झालेलं आहे. मैत्रिणी, ह्याला म्हणतात शेंगदाण्याची आमटी वरीच्या भाताबरोबर खायला. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा कळवा. आता तेलही छान सुटलेलं आहे आणि आपण वाढूनही घेतलेलं आहे. हे पहा, अगदी भारी वरती तेल आल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि वाढून घ्यायचा आहे. मी भातसुद्धा केलेला आहे, वरीचा वाढून घेतलेला आहे. सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आपल्या आमटीला. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आणि माझ्या रेसिपी आवडतात का आणि त्यांच्यामध्ये काही बदल करायचा असला तर नक्की सांगा. आपलं घरचं चॅनल आहे हे समजून मला नक्की आवडेल. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत उपवासाचा वरी भात आणि आमटी. बाय.